मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले कार्य बरोबर होत नाही. आपण जे ठरवलेले आहे त्या पद्धतीने कुठलेही काम प्रति दिवसामध्ये, प्रत्येक दिवसामध्ये घडूनच येत नाही. आपण खूप गोंधळून जातो आणि स्वतःलाच दोष देतो की ठरवलेले काम का होत नाही. आपली जी इच्छा आहे त्या इच्छेप्रमाणे मनासारखे काम तर व्हायला पाहिजे. आणि आपल्यासमोर असेच दिसून येते की आपण जेही इच्छित करतो त्यानुसार घडत नाही आणि आपले रोज टेन्शन वाढत जाते, ताण वाढत जातो, खूप आपण दुःखी होतो, निराशासुद्धा आपल्याला येते. मग अशावेळी चिंता खूप आपल्याला सतावते की आपले कसे होईल आणि का आपले काम होत नाही याच्यावर खूप विचार करूनही आपल्याला लक्षात येत नाही. मित्रांनो, असेच आपले कोणतेही काम होत नसेल मनासारखे किंवा इच्छेनुसार, तर आपण आपला शोध घेणे शिकलो पाहिजे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की कुठे काय चुकते आहे. मित्रांनो, यावर खूप महत्त्वाचा उपाय आहे. आपण टाईम सेट करणं शिकलो पाहिजे. कोणत्या कामासाठी किती वेळ द्यावा हे जेव्हाही आपण असं निश्चित करू तेव्हा आपण कुठलंही काम त्या वेळेत करू शकू. आपण दिवसभरामध्ये असं कुठलंही कामाचं शेड्यूल ठरवत नाही आणि शेड्यूल ठरवत नाही, टाईम फिक्स करत नाही, त्यामुळे आपल्यासमोर लक्ष असत नाही, ध्येय असत नाही की इतक्या वेळेमध्ये, या अर्ध्या तासामध्ये, या एका तासामध्ये, या 2 तासामध्ये मला हे काम पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, छोटे छोटे ध्येय ठेवणं तेही वेळेनुसार हे आपण शिकलो पाहिजे. आणि असं जेव्हा आपण टार्गेट दिवसाला आणि वेळेला करू तर नक्कीच कुठलंही काम पूर्ण आपलं होईल. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा, नक्की यामध्ये यश येईल, आपलं इच्छित काम पूर्ण झालेलं दिसेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.